नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा सहर्ष स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे रेनबो सोल लर्नर, जिथे आपण नेहमी नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण शिकणार आहोत धार्मिक ग्रंथांसाठी वस्त्रे किंवा कव्हर कसे बनवायचे. याआधी आपण सप्ताहानुसार सात वारांच्या शुभचिन्हे रांगोळ्या कशा बनवायच्या ते शिकलोत. चला तर सुरुवात करूया. तुम्ही बघू शकतात हे सध्या असलेले कव्हर आहे जे फाटले आहे, म्हणून आता आपण नवीन कव्हर तयार करणार आहोत. नवीन कव्हर बनवायला आपण अशा प्रकारचे कापड वापरणार आहोत. कव्हर बनवायला आपण कोणतेही माप न घेता तुम्हाला ज्या साईजच्या ग्रंथासाठी कव्हर बनवायचे आहे तो अशा प्रकारे ठेवून त्या मापानुसार कापड घेऊ शकता. या कापडाला डबल फोल्ड करून आपण अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. आपल्याला दोन सारख्या मापाचे कापड मिळतील. त्याचबरोबर आपण आणखी काही कापड कट करून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम अशा प्रकारे कापडाची फोल्ड करून घेऊ व त्यानुसार शिवून घेऊ.
सर्वप्रथम कापड डबल फोल्ड करून अशी शिलाई मारून घेतली. नंतर तुम्हाला दिसत आहे या प्रकारे शिलाई मारायची आहे. कापड अशा प्रकारे क्रॉस फोल्ड करून आपल्याला शिवून घ्यायचे आहे. पूर्ण शिलाई करून झाल्यानंतर कापडाला सरळ करून घ्यायचे. कापड सरळ केल्यानंतर आपण त्याला दोरी लावून घेतली व असे छोटेसे पॅच लावून सुशोभित केले. चला तर यात आपले ग्रंथ ठेवून बघूयात. ही कव्हर मी संत ज्ञानेश्वरीच्या ग्रंथासाठी तयार केलेली आहे. हा ग्रंथ खूप वर्ष जुना आहे. हा ग्रंथ माझ्या आजीने आणला होता. याच प्रकारे बाकी सर्व धार्मिक ग्रंथांसाठी पण मी कव्हर तयार करून घेतलेत. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपण सर्व पौराणिक धार्मिक ग्रंथांसाठी वस्त्रे किंवा कव्हर तयार करून घेतलेत. आता या सर्व ग्रंथांना आपण छानपैकी ग्रंथांच्या व्यासपीठावर रचून ठेवूयात. तुम्ही नक्की तुमच्या धार्मिक ग्रंथांसाठी असे कापडी वस्त्रे तयार करा, जेणेकरून ते व्यवस्थित व सुरक्षित राहतील. चला तर भेटूया लवकरच नवीन काही लर्निंग व्हिडिओसोबत.